हिंगोलीत शिवसेनाच आपला उमेदवार ठरवणार असल्याचं कळतं. हिंगोलीतील वादावर फडणवीसांनी स्पष्टच सांगितल्याची माहिती देखील आलेली आहे. फडणवीसांकडून आता महायुतीचा धर्म पाळण्याचे आदेश दिले गेल्याची माहिती सूत्रांनी दिली. हिंगोलीत भाजपचा हेमंत पाटलांच्या उमेदवारीला विरोध आहे. भाजप कार्यकर्त्यांची फडणवीसांनी कानउघडणी देखील केली अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, थेट फडणवीसांना इथं कार्यकर्त्यांना समजावावं लागलं, त्यांची कानउघडणी करावी लागली अशी माहिती समोर येते आहे. काय अधिक सांगाल?
नक्कीच जी हिंगोलीची जागा आहे ती कुठेतरी हेमंत पाटील यांना देण्यात आलेली आहे, त्यामुळे कुठेतरी विरोध होताना पाहायला मिळत होता आणि त्यानंतरून भाजपचे पदाधिकारी आहेत ते देखील येऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी ही नाराजी आहे ती दूर केलेली पाहायला मिळते आणि महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यात यावा हे स्पष्ट आदेश आहेत ते कार्यकर्त्यांना दिलेले पाहायला मिळतात.
बिलकुल, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हिंगोलीमध्ये आपण बघतोय की हेमंत पाटलांना विरोध झालेला आहे आणि त्यानंतर फडणवीसांनी इथं कार्यकर्त्यांची कानउघडणी केल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. हिंगोलीतील वादावर फडणवीसांनी महायुती धर्म पाळण्याचं यावेळेस कार्यकर्त्यांना आदेश देताना म्हटलेलं आहे.